नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर या जिल्ह्याकरिता तलाठी अर्थात ग्राम महसूल अधिकारी या पदाकरिता जे विद्यार्थी किंवा जे उमेदवार प्रतीक्षा यादीमध्ये होते अशा उमेदवारांच्या नियुक्ती संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जेणेकरून तुम्हाला काय अपडेट आलेली आहे ते समजेल. जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर या जिल्ह्याकरिता या ठिकाणी ही अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. प्रतीक्षा यादीमधील उमेदवारांकरिता नियुक्ती संदर्भात तसेच नवनियुक्त पदस्थापनेचे ठिकाण सर्व काही या ठिकाणी देण्यात आलेले आहे. पहा, ग्राम महसूल अधिकारी तलाठी पदभरती सन दोन हजार तेवीस प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना महसूल विभागाच्या अधिक खत्त्याखालील ग्राम महसूल अधिकारी अर्थात तलाठी गट क या संवर्गात नवनियुक्तीने पदस्थापना देण्याबाबतचे विषय या ठिकाणी प्र मांडण्यात आलेले आहे. पहा, जे उमेदवार प्रतीक्षा यादीमध्ये होते अहिल्यानगर या जिल्ह्याकरिता त्यांच्यासाठी पदस्थापना नियुक्तीचे ठिकाण सर्व काही विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी देण्यात आलेले आहे. तुम्हाला चेक करायचं आहे, तुमचं जर या लिस्टमध्ये नावाचा समावेश असेल तर तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला नियुक्ती पदस्थापनेचे ठिकाण, तहसील कार्यालय कुठलं आहे ते सर्व माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. ओके, सो याची लिंक जी आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली जाईल किंवा तुम्ही या अधिकृत वेबसाईटवरती व्हिजिट करायचं आहे. W W dot Ahmednagar dot N I C dot G O V dot in या अधिकृत वेबसाईटला व्हिजिट द्या. त्यावरती तुम्हाला निवड यादी तसेच प्रतीक्षा यादी तुम्हाला चेक करण्यासाठी अवेलेबल आहे. ओके, तुमचं नाव तुमच्या प्रतीक्षा यादीमध्ये आहे किंवा निवड यादीमध्ये आहे तुम्हाला चेक करायचं आहे. ठीक आहे, महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता विद्यार्थ्यांचे नाव अर्थात उमेदवारांचे नाव, मूळ प्रवर्ग, निवडीचा प्रवर्ग आणि ग्राम महसूल अधिकारी संवर्गात नियुक्तीने देण्यात आलेली पदस्थापना ठिकाण या ठिकाणी तुमच्या नावाच्या समोर देण्यात आलेले आहे. ठीक आहे, for example Shinde Pratik Sanjay O B C प्रवर्गातून उमेदवार आहे, नियुक्तीचा प्रवर्ग जनरल या प्रवर्गातून त्याचं सिलेक्शन झालेलं आहे आणि त्याला जे काही नियुक्तीचे ठिकाण आहे, पदस्थापनेचे ठिकाण रुई तालुका राहता या ठिकाणी त्यांची नियुक्ती जी आहे ते करण्यात आलेली आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्हाला चेक करायचं आहे. ओके, सो महत्त्वाच्या अटी आणि शर्ती देखील आहेत विद्यार्थी मित्रांनो, त्या अटी आणि शर्ती तुम्हाला या ठिकाणी फॉलो करावं लागणार आहे जरी तुमच्या नावाचा समावेश या ठिकाणी असेल तर. ठीक आहे, अंतिम जे काही याचिका दाखल करण्यात आलेली होती न्यायाधिकरण मुंबई खंडपीठ या ठिकाणी मूळ अर्ज क्रमांक चारशे वीस दोन हजार चोवीस चारशे अठ्ठ्याहत्तर एकशे सत्तावन्न तीनशे अठ्ठ्याऐंशी चारशे चौऱ्याहत्तर या प्रकरणी ज्या काही होणाऱ्या अंतिम निर्णय आहेत अधीन राहून तसेच मान्य सर्वोच्च न्यायालयात अनुसूचित क्षेत्रामधील जी काही पेसा कायदा या ठिकाणी होता त्याच्या अधीन राहून सतरा संवर्गातील सरळसेवा पदभरती अनुषंगाने दाखल एस एल पी याचिका क्रमांक या ठिकाणी देण्यात आलेला आहे. बावीस एकशे नऊ दोन हजार तेवीसमधील निर्णयाच्या अधीन राहून या ठिकाणी तुमची नियुक्ती जी आहे ते या ठिकाणी देण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर पहा, वरील उमेदवारांना दिलेली नियुक्ती ही पूर्णतः तात्पुरत्या व अस्थायी स्वरूपाची असून ग्राम महसूल अधिकारी अर्थात तलाठी पदासाठीची अर्हता तसेच त्यांनी कार्यालयात सादर केलेले आवश्यक अभिलेखाच्या सत्यतेच्या अधीन राहून तुमची निवड जी आहे ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. जे काही तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट असतील ते या ठिकाणी तुमचे व्हेरीफाय झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी नियुक्ती देण्यात येणार आहे. जर या डॉक्युमेंटमध्ये काही बनावट किंवा इनलिगल डॉक्युमेंट तुमचे त्या ठिकाणी निदर्शन आले तर विद्यार्थी मित्रांनो तुमची नियुक्ती त्या ठिकाणी रद्द केली जाणार आहे. ठीक आहे. तर पहा, उमेदवारांनी याच्या आदेशाने या आदेशाचे दिनांकापासून तीस दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला जॉईन करून घ्यावं लागणार आहे. तीस दिवसांचे आत त्यांना नेमून दिलेल्या पदावर रुजू होणे हे आवश्यक असणार आहे. ठीक आहे. तर पहा, तीस महिना तीस दिवस म्हणजे तुम्हाला एक महिन्याचा कालावधी असणार आहे. या एक महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्हाला त्या पदस्थापनेच्या ठिकाणी रुजू होणे हे अनिवार्य असणार आहे. ओके, जर हे विहित मुदतीत सदर पदस्थापनेच्या पदावर रुजू झाले नाही तर त्यांची नियुक्ती रद्द करण्यात येईल असे या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आलेले आहे. त्यामुळे तुम्हाला वेळेवरती किंवा त्या दिनांकाच्या आतमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी रुजू होणे हे अनिवार्य असणार आहे. नंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारची विद्यार्थी मित्रांनो त्या पदस्थापना किंवा ज्या नियुक्तीचे जे ठिकाण आहे त्या ठिकाणी रुजू होण्याचे तुम्हाला कुठल्याही प्रकारचे चान्स किंवा संधी जी आहे ते दिली जाणार नाही. नियुक्तीचे कार्यालयात हजर होण्यापूर्वी अन्यत्र नोकरी करीत असल्यास त्या पदाचा राजीनामा देणे हे अनिवार्य असणार आहे व सक्षम प्राधिकाऱ्याने राजीनामा स्वीकृत केल्याबाबतचा आदेश किंवा पत्र रुजू अहवाल सोबत तुम्हाला सादर करणे आवश्यक असणार आहे. सदर आदेशपत्र सादर केल्याशिवाय सदर पदावर रुजू होता येणार नाही. अशा उमेदवारास रुजू करून घेण्यापूर्वी सर्व आवश्यक कागदपत्रे प्राप्त करून घेण्याची जबाबदारी ही कार्यालय प्रमुखाची असणार आहे. ठीक आहे. तर पहा, उमेदवारांची जन्मतारखेची नोंद असल्याबाबतचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला किंवा शालांत प्रमाणपत्रावरून उमेदवारांच्या सेवा पुस्तकात घेण्यात येईल. तसेच त्यामुळे रुजू झालेल्या दिनांकापासून तीस दिवसाच्या आत उमेदवारांचे जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला किंवा पदवी प्रमाणपत्र, वय, जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र इत्यादी सर्व डॉक्युमेंट तुम्हाला साक्षांकित प्रती नेमणुकीच्या कार्यालयामध्ये सादर करणे हे आवश्यक असणार आहे. तीस दिवसाच्या आतमध्ये सर्व डॉक्युमेंट विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला त्या ठिकाणी दाखल करावं लागणार आहे. प्रस्तुत पदावर रुजू झाल्याच्या दिनांकापासून म्हणजे तीन महिन्याच्या आत त्यांनी महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम एकोणीसशे एकोणसत्तर एकोणऐंशीमधील नियम एक क्रमांक एकोणीस आणि शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग जे काही निर्णय आहे त्याच्या अधीन राहून विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला जे काही ॲसेट्स किंवा लॅबिलिटीज आहेत त्याबाबतचे विवरणपत्र भरून तुम्हाला सादर करावं लागणार आहे. ठीक आहे. वरील जे काही उमेदवार आहे त्या रुजू होतेवेळी घटनेतील तरतुदीनुसार भारतीय संघराज्याशी एकनिष्ठ राहण्याबाबतची शपथ घ्यावी लागणार आहे. सो ह्या काही महत्त्वाच्या अटी आणि शर्ती आहेत त्या तुम्हाला या ठिकाणी फॉलोअप करावं लागणार आहे. जे काही तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट असतील ते तुम्हाला त्या ठिकाणी परत एकदा रिवे व्हेरीफाय केले जातील आणि नंतरच तुम्हाला त्या ठिकाणी पदस्थापना जे काही प्राधिकारी असतील त्या कार्यालयामध्ये त्यांच्याकडून तुम्हाला नियुक्ती देण्यात येणार आहे. ठीक आहे. सो ही महत्त्वाची अपडेट आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो अहमदनगर जिल्ह्याकरिता, अर्थात अहिल्यानगर या जिल्ह्याकरिता विद्यार्थी मित्रांनो. ओके, सो इतर जिल्ह्यांकरिता देखील अपडेट हळूहळू यायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही ज्या जिल्ह्यासाठी अप्लाय केलेलं असाल त्या जिल्ह्याची अधिकृत वेबसाईट वेळोवेळी चेक करत राहायचं आहे. ओके, सो माहिती समजली असेल तर लाईक जरूर करा. तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील नक्की कॉमेंट्स करून विचारायचे आहेत. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.